78व्या स्वातंत्र्य दिवस निमित्त पुलगाव सार्वजनिक बांधकाम विभाग येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वृक्षारोपणाला प्रमुख अतिथी म्हणून कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे, Wardha उपकार्यकारी अधिकारी येळणे, सेवानिवृत्त झालेले आचार्य साहेब, पुलगाव डिव्हिजनचे अरुण मित्तलवार, सुधीर धनस्कर, दत्ता कडू व पुलगावमधील प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर प्रमोद घलनी, शारिक अली, अनंत राठी, संदीप ताकसांडे, अमित बिरे, मंगेश जगताप, मेहर कंस्ट्रक्शनचे डायरेक्टर लोभेश जगताप, विश्वकर्मा बिन्नी देवगडे. विशेष म्हणजे TV 24चे जिल्हा प्रतिनिधी संतोष देशमुख यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. भगवान वाघमारे व अन्य कर्मचारी उपस्थित होते. Santosh Deshmukh, The Sting Operation News, Wardha.